महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले शाहू महाराज संविधान कार्ड सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुजना सर्व विनम्र अभिवादन करू मंच बाहब आंबेडकर सर्व मान्यवत समय का अभाव परंतु संविधा बोलावला आनंद वाटला एवढ्या मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे आजार उपस्थिती तुमची आहे त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो हे मुंबई इतरांची नाही तर या मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावरती आम्ही देखील आमची ताकद दाखवू शकतो हे तुम्ही दाखवून दिला त्याच्याबद्दल मी आपला एक निर्णायक ताकद या महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये एक निर्णायक ताकद आंबेडकर वाद्यांची आहे बहुजन विचारसरणी की एक ताकत है ताकत फ्रेला पाइजे तरह मनुवादी फंडामेंटल संस्था आरएसएस सार जातील जी आप गोन हजार चौदह पास त्याच्या पुढे तर अशा प्रकारचे कार्यक्रम होते तर लोकांनी जाणलं दोन हजार चौदा मध्ये जेव्हा सत्तांतर झालं केंद्रामध्ये आणि तेव्हापासून हे संविधान धोक्यात आहे याचे नारे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये लागले का लागू झालं कारण लोकांनी ओळखलं हो की ही लोक संविधानाच्या विरोधामध्ये आहे हे लोक जी आज विचारसरणीची लोक केंद्रामध्ये बसलेली आहे राज्यामध्ये बसलेली आहे एकेकाळी ह्याच विचारसरणीने बाबासाहेब हयातीमध्ये असताना त्यांना विरोध केला होता ती विचारसरणी आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आहे आणि ती संविधान मानणाऱ्याला पुढे जाऊ देणार नाही सांगू इच्छितो जेवढा विरोध होईल तेवढा आंबेडकर वादी रस्त्यावरती येईल आणि रस्त्यावरती लढाई जिंकेल आज देशाचं चित्र काय आहे देशामध्ये या व्यवस्थेला जो विरोध होतोय तो आंबेडकर वाद्यांचा विरोध होतोय बहुजन महापुरुषांचे विचार मारणाऱ्याचा विचार विरोध होतोय आम्ही संख्या बघत नाही आमच्या समोर कोण आहे ते बघत नाही कारण आम्ही भीमा कोरेगावचे अवलाद राऊ म्हणून आमचा विजय निश्चित आहे या धम्म मंचकावरचा ज्या आज आपण बघितलं जास्त वेळ घेत नाही ना परंतु आज एकोपा जे मायनॉरिटीज आहेत या देशामधले मुस्लिम आणि लिंगायत समाजाचे धर्मगुरू इथे बसलेले आहे कर्नाटकामध्ये लिंगायत समाज भारतीय बौद्ध महासभेच्या मंचकावरती असतात सिख धर्मियांचे धर्मगुरू आज बसलेले आहे एकोपास वातावरण आज देशामध्ये आहे यांना वाटत संविधानाच्या माध्यमातून यांचे हक्काने अधिकार शाब्त आहे त्यांना पुढची गंभीरता कळलेली आहे तर संविधान या देशामधून जर केलं त्याची छेडछाड केली संविधानाचं इम्प्लिमेंटेशन केलं नाही तर आमचे हक्क आणि अधिकार साबूत राहणार नाही लोक जाणत आहे आणिवाली आमारी आणि वाली हमारी जनरेशन उनके लिए हवे झगडना पडेगा संविधान वाचवावं लागेल नाहीतर हीच पिढी जेव्हा मोठी होईल तेव्हा आई बापाला विचारेल बाबा संविधान जेव्हा बाबासाहेबांनी आम्हाला सर्व दिलेलं असताना संविधान जेव्हा निघून जात होत सरकारच्या माध्यमातून तेव्हा काय करत होता याखरी लढाई आपल्याला लढावी लागेल या देशामध्ये आणि चिकावी लागेल एवढाच मी संदेश देतो आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो वेळेचा अभाव आहे મન મા ભાષણ વિરામ દેતો નમોતા જય ભીમ જય સંવિધાન